अकरा जुलै रोजी पहाटे बालटाल बेस कॅम्पजवळ तैनात असलेल्या आर्मी ऑफिसर्सबरोबर काढलेला हा फोटो आहे. सर्वात प्रथम भारतीय सैन्याला वंदन करून आजच्या या ब्लॉगला आपण सुरुवात करणार आहोत. आज आपण बालटाल बेस कॅम्पवरून चौदा किलोमीटरचा ट्रेक करून अमरनाथ गुहेमध्ये बाबा अमरनाथ यांचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या ब्लॉगला. बालटाल मार्गापासून अमरनाथ गुहेचं अंतर फक्त चौदा किलोमीटर आहे. जगदाळे सर व पलांडे सर मात्र यात्रा पायी करणार आहेत. पण हा मार्ग बऱ्यापैकी अवघड आहे, कारण इथे जवळजवळ सर्वच चढण उभी आहे, त्यामुळे ही वाट निवडणे जरा अवघड आहे. हिंदू मान्यतेनुसार अमरनाथ यात्रा ही सर्वात कठीण यात्रा मानली जाते. असे म्हणतात की ज्याने अमरनाथची यात्रा केली त्याचे जीवन सफल होते. जम्मू आणि काश्मीरमध्ये स्थित अमरनाथ गुहा हे जगभरातील भगवान शिवाच्या प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. त्याचा विश्वास इतका आहे की दरवर्षी लाखो लोक आव्हानांना तोंड देत हा प्रवास पूर्ण करतात. हा अठ्ठेचाळीस दिवसांचा प्रवास दरवर्षी जुलै महिन्यामध्ये सुरू होतो. येथील मुख्य आकर्षण म्हणजे अमरनाथ गुहा. अमरनाथ गुहा श्रीनगरपासून एकशे एक्केचाळीस किमी अंतरावर तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी मीटर उंचीवर आहे. गुहेची लांबी एकोणीस मीटर आणि रुंदी सोळा मीटर आहे. वर्षभर ही गुहा प्रचंड बर्फाने झाकलेली राहते. उन्हाळ्यात हा बर्फ वितळायला लागल्यावर काही काळ भाविकांसाठी खुला केला जातो. ते तसे अमरनाथला तीर्थक्षेत्र देखील म्हटले जाते, कारण येथेच भगवान शिवाने आपली पत्नी पार्वतीला जीवन आणि अनंत काळचे रहस्य सांगितले. एका बाजूला उंच बर्फाचे डोंगर तर दुसऱ्या बाजूला खोल दरी आणि त्यामधून वाहणाऱ्या ग्लेशियरमधून निघालेल्या हिमनद्या, थंडगार बोचणारा वारा, असं हे इथलं वातावरण आहे. आणि म्हणूनच तेरा वर्षाखालील मुले आणि पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या वृद्ध व्यक्तींना प्रवास करण्याची परवानगी नाही. या प्रवासात गर्भवती महिलांनाही जाण्यास मनाई आहे. इथले हवामान बऱ्यापैकी थंड आहे. अशा परिस्थितीत आपल्याबरोबर उबदार कपडे असणे खूप गरजेचे आहे. या संपूर्ण ट्रेक दरम्यान ठिकठिकाणी यात्रेकरूंसाठी लंगरची व्यवस्था आहे. तिथे जेवण मोफत मिळते. तरीही आपल्याबरोबर पाणी व थोडेफार खाणेपिणे असणे गरजेचे आहे. अशा पद्धतीने मोठे मोठे ग्लेशियर इथे बर्फाचे तयार झालेले आहेत. अमरनाथ यात्रेची नोंदणी करतानाच आपल्याला मेडिकल सर्टिफिकेट द्यावे लागते व त्याशिवाय आपल्याला अमरनाथ यात्रेसाठी परवानगी मिळत नाही. अशा या खडतर अमरनाथ यात्रेतील शिवलिंगाची कथा भगवान शिव आणि माता पार्वतीशी संबंधित आहे. विशेष म्हणजे हे शिवलिंग बर्फापासून नैसर्गिकरित्या तयार झाले आहे. असे म्हणतात की या गुहेत ठिकठिकाणी पाण्याचे थेंब टपकतात, त्यामुळे शिवलिंग नैसर्गिकरित्या तयार होते. येथे दरवर्षी नैसर्गिक बर्फापासून सुमारे दहा फूट उंच शिवलिंग तयार होते, ज्याला हिमानी शिवलिंग असे म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार चंद्राचा आकार वाढला किंवा कमी झाला की शिवलिंगाचा आकार कमी किंवा वाढतो. येथे बनवलेले शिवलिंग घन बर्फाचे आहे, तर गुहेच्या आत असलेला बर्फ कच्चा आहे, जो स्पर्श करताच वितळतो. आषाढ पौर्णिमा ते रक्षाबंधनपर्यंत लाखो प्रवासी हिमलिंग दर्शनासाठी येथे येतात. आता आपण चौदा किलोमीटरचा ट्रेक करून घोडा पडाव इथे आलेला आहोत. घोड्याने आपण प्रवास केलेला असल्यामुळे आपल्याला इथेच उतरवले जाते. इथून गुहा दोन किलोमीटर अंतरावर आहे. नजर टाकावी तिकडं घोडेच घोडे. पौराणिक कथेनुसार अमरनाथ गुहेचा शोध भृगु मुनींनी लावला होता. असे म्हटले जाते की फार पूर्वी काश्मीर खोरे पाण्यात बुडाले होते. मग कश्यप मुनींनी नद्यांच्या मालिकेतून ते बाहेर काढले. त्यानंतर भृगु मुनी हे अमरनाथ गुहेला भेट देणारे पहिले व्यक्ती होते. एवढ्या प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा यात्रेकरूंच्या सोयीसाठी इथे लंगरची व्यवस्था आहे आणि एक दोन नाही तर असे खूप सारे लंगर इथे आहेत. आम्ही सुद्धा घोड्यावरून उतरल्यानंतर पहिल्यांदा चहा घेतला व नंतर आम्ही गुहेकडे दर्शनासाठी जाण्यासाठी निघालो आहोत. अमरनाथ यात्रेच्या गुहेत उपस्थित असलेल्या दोन कबुतरांची कथा देखील भगवान शिव आणि पार्वती यांच्याशी संबंधित आहे. असे म्हणतात की एकदा देवी पार्वतीने भगवान शंकरांना त्यांच्या अमरत्वाचे रहस्य विचारले. ही कथा कोणाला ऐकू नये म्हणून भगवान शिव त्यांना या गुहेत घेऊन गेले, कारण ज्याने ही कथा ऐकली असेल तो नक्कीच अमर झाला असता. पुराणानुसार येथे शिवाने पार्वतीला आपल्या कठोर अभ्यासाची कथा सांगितली, ज्याला अमरत्व म्हणतात. कथा ऐकत ऐकत पार्वती झोपी गेली, पण शिवाला ते कळले नाही. ते आपली गोष्ट सांगत राहिले. त्यावेळी तेथे दोन कबूतर उपस्थित होते, जे त्यांची कथा ऐकत होते आणि मध्येच आवाज करत होते. त्यामुळे शिवाला वाटले की पार्वती कथा ऐकत असताना आवाज काढत आहे. नंतर त्यांनी पार्वती गाढ झोपेत असल्याचे पाहिले, पण त्यांची कथा ऐकून दोन कबूतर अमर झाले. या गोष्टीवर भगवान शिव खूप क्रोधित झाले आणि त्यांना मारण्याचा विचार केला. तेव्हा कबुतरांनी भगवान शंकरांना सांगितले की तुम्हाला हवे असल्यास आम्हाला मारून टाका, पण त्यामुळे तुमची अमरत्वाची कहाणी खोटी ठरेल. त्यानंतर भगवान शंकरांनी त्यांना क्षमा केले आणि पार्वतीचे प्रतीक म्हणून या ठिकाणी सदैव निवास कराल असे वरदान दिले.
तेव्हापासून गुहेतील दोन कबुतरांची आख्यायिका लोकप्रिय आहे. ही कबुतरं अजूनही इथे दिसतात. आम्हाला सुद्धा दिसली बरं का, पण कबुतरांचा कळपच पाहायला मिळतो. मग कोणत्या कबुतराने अमरकथा ऐकली असेल याचा अंदाज लावणे अशक्य आहे बरं का. अमरनाथ गुहेत दर्शनासाठी जाण्या अगोदर आपल्याजवळील मोबाईल, आपल्या बॅगा आपल्याला लॉकरमध्ये ठेवण्याची येथे व्यवस्था आहे. गुहेच्या मार्गावर असे मोठे मोठे ग्लेशियर्स आहेत. ते कट करून गुहेकडे जाण्यासाठी अशा पद्धतीने पायऱ्या बनवलेल्या आहेत. या संपूर्ण प्रवासामध्ये आपल्याला जागोजागी भारतीय लष्कर उभे दिसेल आणि म्हणूनच अमरनाथ यात्रा सुरक्षितरित्या, सुरळीतरित्या पार होण्यामध्ये भारतीय सैन्याचा खूप मोठा सहभाग आहे. आणि इतक्या प्रतिकूल वातावरणामध्ये आपले सैनिक इथे चोवीस तास ड्युटीवर असतात, म्हणून खरंच त्यांना अभिवादन करावेसे वाटते. इथे वातावरण कधी बदलेल आपण सांगू शकत नाही. आमचं दर्शन झाल्यानंतर इतके काळे कुट्ट ढग भरून आले की आम्ही तिथे जास्त वेळ न थांबता लगेचच परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. कधी एकदा घोड्यावरून खाली उतरतोय अशी अवस्था झाली होती आमची. संध्याकाळी थोडा आराम केला व नंतर जवळच असलेल्या भंडाऱ्यामध्ये प्रसाद घेण्यासाठी गेलो. एखाद्या फाईव्ह स्टार हॉटेललाही लाजवील असे उत्तम दर्जाचे पदार्थ इथे होते आणि आग्रह तर इतका की सेवाभाव काय तो यांच्याकडूनच शिकावा. म्हणूनच म्हणतात, भूके को अन्न प्यासे को पाणी, जय बाबा बर्फानी. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी लवकरच आवरून टेंटमधून बाहेर आलो आणि त्यानंतर पुढील प्रवासाला जाण्यासाठी आता आम्ही सर्वजण सज्ज झालेलो आहोत. आता आपण भारतातील सर्वात खडतर रस्त्यांपैकी एक असलेला झोजिला पास क्रॉस करून द्रास या ठिकाणी जाणार आहोत. तेव्हा पुढील ब्लॉग पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.